या शहरात जेवढे एम डी, गांजा, चरसवाले आहे, त्याचं कंबरड मोडून काढण्यासाठी काम करत आहे, त्याचं कंबरड मोडून काढत आहे. आणि या शहरामध्ये होत असलेली गोहत्या बंद करायची आहे. एकही गोमाता कटणार नाही, एकही गोमाता कटणार नाही, असं अमरावती आपल्याला करायचं आहे. आणि याकरता एकशे दहा कोटी रुपये आम्ही खर्च करतोय. आम्ही अमरावती बडनेरामध्ये प्रत्येक घरासमोर सीसीटीव्ही सर्व्हिलन्स करतोय. प्रत्येक चौकात, प्रत्येक गल्लीत, प्रत्येक घरासमोर सीसीटीव्ही सर्व्हिलन्स करतोय पत्रकार बंधूंनो. आणि हे सीसीटीव्ही सर्व्हिलन्स असं आहे, ऍडव्हान्स आहे, ए I base आहे. ए I base म्हणजे तुमच्या घरासमोर जे सीसीटीव्ही कॅमेरे लागणार आहे, चोरी करायला आलेला चोर, दरोडे करायला आलेला दरोडेखोर, हत्या करणारा आलेला आरोपी, गुंडागर्दी करायला आले लोक, या ठिकाणी जातीवाद, जाती दंगा करायला आले लोक, याच्या चेहऱ्यावरनं कॅमेरा पकडून टाकेल. चोरी करायच्या पहिले, दरोडा करायच्या पहिले पोलिसाची रिंग वाजेल, असे कॅमेरे लावण्याचा प्रयत्न आपण करतोय.